ठिकाणी जमलेलो आहोत. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सावंत साहेब, संस्थेचे चेअरमन आणि या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष चंद्रकांत दळवी साहेब, अनास्कर साहेब, अनिल पाटील साहेब आणि सर्व मान्यवर. मी सगळ्यांचे नाव घेऊन आपला वेळ घेऊ इच्छित नाही, परंतु या जागतिक मराठी संमेलनाच्या निमित्तानं गेले दोन महिने, दीड ते दोन महिने ज्या ज्या कोणी कष्ट घेतले, अपार कष्ट घेतले, त्या सगळ्यांचं या ठिकाणी मी खूप खूप अभिनंदन करतो, खूप खूप स्वागत करतो, खूप खूप सत्कार करतो. कारण हा एकट्या दुकट्याने करायचा कार्यक्रम नाही, हा सामूहिक असा कार्यक्रम आहे. आणि म्हणून या सामूहिक कार्यक्रमामध्ये शेकडो अनेक लोकांनी याच्यामध्ये योगदान दिलेलं असतं. आणि त्या रामदास फुटाणे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे या विसाव्या जागतिक मराठी संमेलनामध्ये आतापर्यंत त्यांनी एकोणीस संमेलन आयोजित केले आणि हे विसावं संमेलन होतं. पण त्यांनी स्वतः मान्य केलं की या संमेलनामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं उपस्थिती, त्याचबरोबर सर्व व्यवस्था अतिशय चांगल्या प्रकारची होती. ही खऱ्या अर्थानं रयत शिक्षण संस्थेला दिलेली पोचपावती आहे असं मी समजतो. पहिल्या दिवसापासून माननीय शरदचंद्रजी पवार साहेब जे या संस्थेचे अध्यक्ष आहेत, त्यांच्यापासून तर आज समारोपाच्या कार्यक्रमापर्यंत प्रत्येक कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्या ज्या कोणी म्हणून प्रयत्न केले, ज्या ज्या कर्मचाऱ्यांनी, ज्या ज्या अधिकाऱ्यांनी, मुख्याध्यापकांनी, शिक्षकांनी, प्राध्यापकांनी, प्राचार्यांनी ज्या ज्या कोणी म्हणून प्रयत्न केले त्या सगळ्यांचे मी अतिशय आभारी आहे. आणि अधिक वेळ न घेता इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया आणि आपण सगळेजण, कारण आपण सगळे जरी पेंडाल उभा केला, सगळं उभं केलं, पण ऐकणारे लोक नसतील, योग्य प्रकारचे मुलं किंवा मुली किंवा या परिसरातले लोक या ठिकाणी उपस्थित नसतील तर त्या कार्यक्रमाला काही मजा येत नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांचे या ठिकाणी मी शेवटी सगळ्यांचे स्वागत करतो, सत्कार करतो, अभिनंदन करतो आणि दोन शब्द संपवतो. Thank you.
विचारपीठावरचे सर्व सन्माननीय आणि बंधू भगिनींनो, मला आतापर्यंत प्रेडिक्टेबल एक्झाम्स विषयी माहिती होती, पण ऐनवेळची परीक्षा घेतली जाते असं मला माहीत नव्हतं. त्यामुळे मला अचानक म्हणजे ॲक्सिडेंटल अध्यक्षपद असं काहीतरी त्याला मी म्हणेन, पण त्याबद्दल मी संयोजकांविषयी मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. दळवी सरांनी जे एक भाषण आत्ता केलं ते समारोपाचं एक समग्र आदर्श भाषण कसं असावं त्याचा विलक्षण वस्तुपाठ होता. आणि एका एखाद्या संस्थेचा नेता कोणालाच कसं विसरत नाही आणि म्हणून तो नेता असतो याचाही तो एक मानदंड त्यांनी प्रस्थापित केला. आज रामदासजींनी कानोपात्रा आणि क्लिओपात्रा असं एक रूपक आपल्यासमोर आणलं आणि मी स्तिमित झालो की अशा प्रकारचा ग्लोबलायझेशनचा अन्वयार्थ मी कधीच ऐकला नव्हता. मला असं वाटतं की मी एक पाच मिनटं आपण पुढे काय करू शकतो याविषयी बोलणं उचित ठरेल. पहिली गोष्ट म्हणजे हा जागतिक संदर्भात शोध मराठी मनाचा घेतला गेला. त्याच्यातला सर्वात महत्त्वाचा शब्द माझ्या दृष्टीने जो आहे तो मराठी हा आहे. आणि आपण जागतिकदृष्ट्या मराठी बोलणाऱ्या लोकांच्या लोकसंख्येच्या संदर्भात समजलं सम शोधलं तर आपण एक पंधरावा जगातला मोठा भाषक गट आहोत आणि आपण सगळ्या जगभर पसरतो आहोत. भारतीयांचं वैशिष्ट्य जे वीसशे पस्तीस सालापर्यंत उलगडत जाणार आहे ते टायफॅकच्या रिपोर्टमध्ये आलेलं आहे, टेक्नॉलॉजी इन्फॉर्मेशन फोरकास्टिंग असेसमेंट काउन्सिलच्या रिपोर्टमध्ये आलेलं आहे. आणि त्याचं जर अगदी वेगळ्या शब्दामध्ये वर्णन करायचं झालं तर जागतिक मराठी अकादमी जे काम करते आहे त्याचा जागतिक संदर्भ काय तो तुमच्या लक्षात येईल. तो असा आहे की असं घडतंय जगामध्ये की Indians are colonizing the world. आपल्याकडे लोकांनी वसाहती केल्या, पाश्चात्य लोकांनी वसाहती केल्या, पण भारतीय जगभर वसाहती करत आहेत आणि सगळीकडे पसरत आहेत. अशा वेळेला त्यांच्या घराघरांमध्ये मराठी भाषा ही टिकली पाहिजे ह्याची जबाबदारी जे महाराष्ट्रात राहतात तुमच्या माझ्यासारखे त्यांच्यावर आहे. त्याच्यामध्ये त्याच्यामुळे याला संवादी मराठी कसं शिकायचं याचा उत्कृष्ट अभ्यासक्रम जर जागतिक मराठी अकादमीने सर्व मराठी तज्ज्ञांच्या मदतीने करायचा ठरवला तर त्याला जे काही तंत्रवैज्ञानिक सहकार्य लागेल ते संपूर्णपणे आमचं महाराष्ट्र ज्ञान महामंडळ द्यायला तयार होईल. कारण युरोपियन युनियन ज्या वेळेला एकत्र झालं त्यावेळेला युरोपमधल्या प्रत्येक देशाची भाषा भिन्न होती, परंतु एक मार्केट प्लेस म्हणून ते एकत्र झाले आणि एक एक युनिफाईड मार्केट तयार करायचं तर इकडच्या देशातले लोक लेबर मोबिलिटीमध्ये दुसरीकडे जातील, अशा वेळेला त्यांना त्या देशाची भाषा आल्याशिवाय ते तिथे विशेष व्यवहार करू शकणार नाहीत, कारण त्या त्या देशात राहणारे जे लोक आहेत ते त्यांच्या दृष्टीने त्यांची भाषा ही फक्त त्यांच्या अस्तित्वाची ओळख नसून त्यांच्या अस्मिता सुद्धा त्या भाषेशी निगडीत असतात. आणि म्हणून स्वित्झर्लंडमधून फ्रान्समध्ये गेलेल्या माणसाला फ्रेंच यावं लागेल, फ्रान्समधून जर्मनीत गेलेल्या माणसाला जर्मन यावंच लागेल. या दृष्टीने त्यांनी भाषा शिक्षणासाठी common European framework of reference तयार केलं आणि त्यामुळे आपण पटकन त्या भाषा संवादी पद्धतीने कम्युनिकेटिव्ह जर्मन, कम्युनिकेटिव्ह इंग्लिश असं आपण शिकू शकतो. त्यामुळे तसंच आपण एक common Indian framework of reference तयार करू आणि आपली मराठी भाषा जगातल्या सगळ्या लोकांना सहज शिकता येईल, इतकी सुंदर भाषा आहे ती सहज शिकता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न करूया. मला अतिशय आनंद झाला की अशोक नायगावकर सर, फगू शिंदे सर इथे आहेत आणि ज्यावेळेला पुण्यामध्ये एका पुस्तकाचं प्रकाशन झालं त्यावेळेला वैशाली पतंगे मॅडम यांचं अप्रतिम असं मराठी भाषण मी ऐकलं आणि मी चक्क सद्गदित झालो की एक शासकीय अधिकारी I R S मधला इतकं सुंदर मराठी कसं काय बोलू शकतात. तर त्याच्यामुळे असे लोक आपल्या बरोबर आहेत आणि त्याच्यामुळे आपल्या मराठी भाषेचा झेंडा जगभर फडकेल आणि जिथे जिथे मराठी लोक जातील तिथे तिथे त्यांची मुलं, त्यांची नातवंड मराठीतच बोलतील, मराठीचा आस्वाद घेतील, मराठीवर प्रेम करतील, ह्याच्यासाठी आपण कटिबद्ध होऊया. दुसरी गोष्ट म्हणजे की आपली संस्कृती जी आहे तिचा प्रसार करण्यासाठी आपण प्रसिद्ध प्रयत्न करूया. फार वेळा जागतिकीकरणाचा उल्लेख केला गेला, त्याचा जो अर्थ सध्या प्रचलित आहे तो वसुधैव मार्केटम असा आहे. आपण मराठी लोकांनी त्याचा अर्थ वसुधैव कुटुंबकम अशा पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करूया.
आणि तिसरी शेवटची गोष्ट म्हणजे संपत्तीची निर्मिती जी आता होते ती ज्ञानोत्कर्षजन्य संपत्ती आता तयार होते आहे, ज्याचा मगाशी हातेकर सरांनी उल्लेख केला की डिझाईन्स तिकडे तयार होतात आणि त्या व्हॅल्यू चेनमधल्या सर्वात कमीत कमी प्रतीच्या गोष्टी आपल्याकडे होतात. ही आपली ओळख भारताची बदलण्यासाठी आपण महाराष्ट्रापासून सुरुवात करूया. आणि त्या दृष्टीने त्यांनी जो मुख्य आपल्यासमोर कार्यक्रम मांडला की शिक्षण, आरोग्य रक्षण, त्याचबरोबर संशोधन आणि मी त्याला जोड देईन की संस्करण म्हणजे आपली संस्कृती, या सगळ्या गोष्टी जपण्यासाठी आपण प्रयत्न करूया आणि त्यातून एक महत्त्वाची ओळख आपली जगाला देऊया आणि ती म्हणजे आपल्या देशाचं नाव भारत <clears throat> असं जे आहे त्याची व्युत्पत्ती समजून घेऊ. संस्कृतामध्ये त्याची व्युत्पत्ती अशी आहे की भा नाम अभा, म्हणजे नाम या शब्दाचा अर्थ म्हणजे हा नाम अभा, अभानाम प्रभा, प्रभानाम ज्ञानम तत्र रतः. म्हणजे भारत म्हणजे काय, तर जो ज्ञानाच्या उपासनेत रत आहे तो भारत. तर ती ज्ञानोत्कर्षजन्य संपत्ती जी ते डिझाईन्स, पेटंट्स याच्यातून निर्माण होते, तर ती निर्माण करायची असेल तर आपल्याला प्रथम ज्ञानाच्या उपासनेत रत व्हावं लागेल. त्याची सुरुवात आपण मराठी गावागावांमधून करूया आणि तसं केलं असता आपण देशाला आणि जगाला पुढे नेण्यासाठी विलक्षण प्रयत्न केले. जागतिक मराठी अकादमीच्या व्यासपीठावरून आपण त्याची सुरुवात केली अशी इतिहासामध्ये नोंद होईल. रामदास फुटाणे सर आणि रयत शिक्षण संस्था यांचा जो संबंध आहे तो विलक्षण आहे, कारण ते ज्यावेळी अठरा वर्षाचे होते एकोणीसशे एकसष्ट साली, त्यावेळी प्रथम ते रयत शिक्षण संस्थेच्या एका शाळेमध्ये चित्रकला शिक्षक म्हणून काम करत होते आणि त्यामुळे आज तो संबंध वाढत वाढत इथपर्यंत आला आहे, याचा मला विशेष आनंद वाटतो. मला माझे विचार तुमच्यासमोर मांडण्याची संधी दिली याबद्दल मी संयोजकांचे आभार मानतो आणि तुम्ही खूप काळ खूप चिकाटीने आणि उदार अंतःकरणाने माझे विचार ऐकून घेतले याबद्दल तुमचेही आभार मानतो.